हॅलो, नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आणि याचं पॉडकास्ट कोणावर असणार आहे ते तर तुम्ही गेस केलंच असेल. म्हणजे असं बरेच कांड, मी म्हणते ना, कधी कधी विषयच नसतो आणि जेव्हा विषय येतात तेव्हा सगळेच एकदम सगळेच एकसाथ तुटून पडतात. हे DBSवाल्यांनी माझ्या विरुद्ध चाललेली चाल आहे वाटतं, पण काही हरकत नाही. आपण वन बाय वन आपण ज्याला आपल्याला वाटतं की आत्ता टॉप प्रायोरिटीवर घ्यायला पाहिजे त्याला पहिले घ्यायचं, मग नंतर दुसऱ्याला, मग तिसऱ्याला, असं आपण सगळ्यांचे नंबर लावू. सो आज आपण आजच्या हॉट टॉपिकवर बोलणार आहे, कारण का काय आहे ना, या टॉपिकला लेट करून चालणार नाही, बाकी बाते उसके बाद. तर आजचा हॉट टॉपिक आहे मण्यार आणि मण्यारची आई. मण्यारच्या आईचं काम, मण्यारची आई किती मेहनत करते, मण्यारची आई बिचारी, मण्यारच्या आईला किती करावं लागतं ह्या वयामध्ये, मुलगा पैसे देत नाही, थू आहे मण्यारवर, मण्यार एक नंबरचा नालायक मुलगा, मण्यार एक नंबरचा फालतू, मण्यारला काहीच अक्कल नाही, मण्यार काहीच कामाचा नाही, असा मुलगा असण्यापेक्षा नसलेला बरा, ह्या त्या पाव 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 पाव. अरे देवा, म्हणजे मला असं वाटायला लागलं की बाबा हे यूट्यूब आहे की काय, म्हणजे लोकांना त्रास देण्याचं ठिकाण. आणि ज्या इंटेन्सिटीने लोक कॉमेंट करत आहेत आणि ज्या इंटेन्सिटीने बोलत आहेत आणि तिच्या आईला एकदम बिचारी आणि किती कष्ट करते, किती काय करते, मुलगा बघतच नाही, हे नाही ते नाही, त्याचं असंच होऊ दे, त्याचा पिट्टा पडू दे, त्याचा वाटोळं वाटोळं होऊ दे, असं हे होऊ दे, तसं हे होऊ दे, बापरे. पण ह्या सगळ्यामध्ये काही गोष्टी दुर्लक्षित होऊन जात आहेत आणि ह्याला कारण फक्त एकच आहे, इतका हेट भरलाय मनामध्ये, इतका हेट भरलाय की आपल्याला काहीच कळत नाही आहे. आपल्याला फक्त एकच बाजू दिसते आणि जी बाजू परत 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 बाहेर खरवडून खरूज काढतात तसं खरवडून खरवडून दाखवली जाते, त्याच बाजूने आपण विचार करतोय. पण खरूज झालेल्या माणसाला किती त्रास होत असेल ह्याचा विचार कोणीच करत नाही आहे. किंवा त्याची पण काहीतरी बाजू असेल, त्याला ती खरूज का झाली, कशामुळे झाली, ह्याचं पण काहीतरी कारण असेल, हा विचार कोणीच करत नाही आहे. फक्त एकाच माणसाची बाजू बघितली जाते जो खाजवून खरूज काढतोय, नाही का? सो आज आपण नेहमीप्रमाणेच दोन्ही बाजूने बोलणार आहोत, दोन्ही बाजूचा विचार करणार आहोत. आपल्याला दुसरी बाजू माहितीच नाही आहे, त्याच्यामुळे एका बाजूवर बेस्टच आपण दुसऱ्या बाजूचं ओपिनियन फॉर्म करणार आहोत. ते कदाचित बरोबर असूही शकतं, नसूही शकतं. माझं बरंचसं बोलणं लोकांना पटणारही नाही, पण मी नेहमी असाच रिव्ह्यू दिलेला आहे. नेहमी मी दोन्ही बाजूचा विचार करून बोललेली आहे. माझ्यासाठी मी असंच ब्लाइंडली कोणालाही सिम्पथी देत नाही. मी सारासार विचार करते आणि माझ्या सत्सद विवेकबुद्धीला जे पटतं तेच मी बोलते. तुमचे विचार वेगळे असू शकतात. आणि ह्याच्यामध्ये मला अजून एक गोष्ट पण मेन्शन करायची आहे, ते मी सांगेनच, कारण ती कॉमेंट आलेली आणि ती एका ठिकाणी नाही, 3-4 वेगवेगळ्या ठिकाणी त्या व्यक्तीने कॉमेंट केली आहे.
तर ती कॉमेंट पण मी तुम्हाला दाखवेन आणि त्याच्यावर पण थोडंसं बोलेन. सध्या आधी आपण ह्या टॉपिकला बघूया, आधी किती आपल्याला वेळ लागतोय, त्याच्यानंतर आपण पुढचं ठरवूया. गोष्ट आहे 3-4 वर्षापासून चालत आलेली, अगदी आत्ता आत्तापर्यंत, अगदी आत्ता 6-7 महिन्यापर्यंत, फार फार तर वर्षभर आधीपर्यंत. गोष्ट आहे मण्यारची. मण्यार एक मुलगा ज्याच्या आईचं स्वप्न होतं की त्याने खूप शिकावं, बाहेरगावी जावं, चांगली नोकरी करावी, खूप पैसा कमवावा, स्वतःचा आणि आईचा सांभाळ करावा आणि एक छान असं आयुष्य जगावं आणि आपल्या मुलाने हे करावं ह्यासाठी तिने नेटाने प्रयत्न केले. मुलगा हुशार होता, आईचे प्रयत्न सार्थकी लावले, बाहेर गेला, चांगली नोकरी करू लागला, त्याचं लग्न झालं, आईच्या मर्जीने झालं, अरेंज मॅरेज, म्हणजे त्याचीही मर्जी होती, आईचीही मर्जी होती आणि सगळ्यांच्या सहमतीने, सगळ्यांचे विचारात घेऊन आवडनिवड त्याचं लग्न करण्यात आलं. लग्न थाटामाटात झालं. त्यानंतर सूनबाई आली. सूनबाईचं यूट्यूब चॅनल होतं. सूनबाईला यूट्यूबसाठी लागेल ती मदत वेळोवेळी सासूबाईंनी केली. सुनबाई म्हटली नाचा तर नाचत होत्या, सुनबाई म्हटली हसा तर हसत होत्या, सुनबाई म्हणाल्या रडा तर रडत होत्या. सगळं काही ड्रामापासून डान्सपर्यंत सगळं, drama to dance India dance, dance Bhagatpuri dance, dance Nashik dance, सगळे परफॉर्मन्स सासूबाईंनी दिले. आणि तेव्हा सगळं आलबेल होतं, काहीही कोणी चकार शब्द असं म्हणजे नजर न लागो, दृष्ट न लागो असं अशी फॅमिली होती. आणि मुलगा व्यवस्थित देत होता आणि कधी चकार शब्द नाही आईच्या तोंडातनं. आईच काय, बहिणींनीही अगदी कमरेला कंबर लावून अगदी नाचबीच केला वहिनीबरोबर. आणि जे जे ड्रामा जे जे शक्य होतं त्यांनी आपापल्या परीने इनपुट दिले. कारण बहुतेक तेव्हा गिफ्ट्स यायचे किंवा काही ना काहीतरी मिळायचं चिरीमिरी, तर सगळ्यांनी हसी खुशी ह्याच्यामध्ये सामील व्हायचं ठरवलं या ड्राम्यामध्ये. पण एक दिवस असा आला की काहीतरी खटकलं आणि असं खटकलं की एकमेकांचं तोंड पण ह्यांना आता बघेन असं झालं. मग त्यानंतर सुनबाईच्या वहिनीने चॅनल काढलं, तिला म्हणे की मला मला मान द्या, मला मान द्या. सगळे मानाचे भुकेले झाले. त्यांना अचानक आठवण झाली, उपरती झाली की अरे आपला पण मान सन्मान आहे, आपल्याला पण योग्य तो मान सन्मान दिला पाहिजे किंवा आपल्याला पण जे काही ह्याचे रिटर्न्स आपण हिच्या ह्याच्यामध्ये एवढं कमवून देतो, हिच्या ह्याच्यामध्ये पार्टिसिपेट करतो, हिच्या ड्रामामध्ये आपण अगदी नाटकपासून नाच गाण्यापर्यंत सगळ्या गोष्टी करतो आणि त्याचे फक्त पैसे ही एकटीच खाऊन बसते, हिला आपण व्ह्यूज मिळवून देतो, आपल्यामुळे हिला व्ह्यूज येतात, तर आता आपल्याला याचा शेअर मिळाला पाहिजे आणि जर ती तो देत नसेल तर आता तिची रियालिटी लोकांना दाखवली पाहिजे. आणि मग सुरू झाला यूट्यूबवरती नात्यांचा नंगा नाच. नात्यापेक्षा पैसा मोठा झाला की हे असंच होतं.
काय आहे ना, लोकांची मेमरी खूप शॉर्ट टर्म असते. आता बघा ना, वैष्णवी हगवणे झालं, मग त्याच्यानंतर राजा सोनम आले, वैष्णवी हगवणे मागे पडली, मग अहमदाबाद इन्सिडेंट झाला, राजा सोनम मागे पडले, आणि दुसरं काहीतरी झालं, थोडे दिवसांनी ते अहमदाबाद इन्सिडेंट मागे पडेल. असं थोड्या काळापुरतं जोपर्यंत ती वात किंवा ती जी ज्वाळा आहे ती धगधगती असते ना, तोपर्यंतच लोकांना त्याच्यामध्ये इंटरेस्ट असतो, लोकं त्याच्याबद्दल चर्चा करतात, लोकं त्याच्याबद्दल बोलतात, लोकांना त्याच्याबद्दल बऱ्याच आपली आपली मतं फॉर्म करतात. पण जसं दुसरं काहीतरी होतं तर पहिलं लोकं पहिली गोष्ट विसरून जातात. आणि ह्याच गोष्टीचा फायदा हे जे असे जे लोकं आहेत DBSवरचे आणि जे असे आपले फॅमिलीच्या गोष्टी चव्हाट्यावर आणणारे, हे लोकं ह्याच गोष्टीचा फायदा घेतात. ते थोड्या थोड्या इंटरवल्सने लोकांना त्याला सतत त्या गोष्टीची जाणीव करत राहतात आणि त्यांना ती मशाल <laughs> पेटवतच ठेवायची असते. त्यांना बुजी हुई मशाल नको असते, त्यांना ती वात सतत पेटत राहिली पाहिजे, धगधगत राहिली पाहिजे. आणि म्हणून मग एक टॉपिक झाला की थोडा ब्रेक घ्यायचा, मग थोडा तो लोकं चघळत आहेत तोपर्यंत चघळू द्यायचा, मग लोकं तो विसरत आले की मग दुसरं काढायचं, दुसरा पत्ता फेकायचा, मग परत आपलं म्हणजे कमी झालेलं थोडंसं महत्त्व ते परत उछाल घेतं, परत लोकं त्याच्यावरती चर्चा करतात. It's a big game. आता एकसष्टी झाली, एकसष्टी एकसष्टी, आईला विश नाही केलं, आईला असं नाही केलं. अरे सांगते काय, तो कधीच ह्यापूर्वीही त्याने कधी केलं नाही. आता तो का, म्हणजे का तुम्ही एक्सपेक्ट करता? आता सडनली सगळ्यांना मण्यारकडनं कशाला एवढे एक्सपेक्टेशन आले आहेत? ह्याच्यापूर्वी कधी त्याच्या आईला पण नव्हते आणि जगाला तर नव्हतेच नव्हते. हे सगळं का होतंय? कारण का त्याची आई, त्याची बहीण हे परत परत खाजवून खरूज काढतायत. हा बड्डे नाही केला, बड्डेला नाही आला, बड्डेला असं तसं, मण्यार नालायक, मण्यार नालायक. अरे पण तुम्ही विसरलात का की काही वर्षापूर्वी ह्याच आईचा बड्डे त्याने पॅरिसला केला होता, थाटामाटात केला होता. तेव्हा माझा मण्यार, माझ्या लेकाने एवढं केलं, माझ्या लेकाने माझ्या जन्माचं सार्थक केलं, माझ्या लेकाने माझा एवढा मोठा बड्डे केला आणि मी कधीच हे विसरू शकणार नाही. हे बोल विसरलात तुम्ही? म्हणजे जेव्हापर्यंत तो करत होता, जसं तुम्ही सांगाल तसं तसं वागत होता, तोपर्यंत तो चांगला होता. पण आता जरा काहीतरी त्याचं वेगळं मत आहे किंवा एखाद्या गोष्टीला जर तो कुठल्या नाही म्हणाला असेल, तुमच्या विरुद्ध गेला असेल, तर तो इतका नालायक झाला, इतका म्हणजे तुम्ही त्याचं काहीच ठेवलं नाही. मी परत परत हेच सांगते की बाकी सगळ्या गोष्टी सोडून द्या, जेव्हा ह्या गोष्टी अशा घडतात. आता हे लोकं म्हणतात की आमचा फक्त हेतू हाच आहे की आम्हाला बरेच लोकं कॉमेंट करत होते म्हणून आम्ही आता हा व्हिडिओ काढला आणि लोकांना दाखवतोय की मला लोकं म्हणत होते की काय काम करता, काय काम करता, म्हणून मी हे फक्त एवढाच उद्देश आहे माझा, बाकी मला कोणाला काही खिजवायचं किंवा काय. हे तुम्ही म्हणता, पण दुसऱ्या बाजूला तुम्ही काय करता?
एवढ्या कॉमेंट्स येत आहेत, एवढ्या कॉमेंट्स, इतकं घाणेरडं बोललं जातं आहे, पण ना एक हू नाही की चू नाही. डिलीट करणं तर सोडाच, तुम्ही त्या सगळ्या पूर्ण कॉमेंट्स चवी चवीने ठेवताय आणि त्याची मजा घेताय, त्याचा आस्वाद घेताय. एकही कॉमेंट तुमच्या कामाशी निगडीत आहे का तिथे? जर तुम्ही तुमचं फक्त काम दाखवण्यासाठी व्हिडिओ बनवला होता तर तुम्ही लोकांना हेही सांगायला पाहिजे होतं की फक्त आणि फक्त माझ्या कामाशी, या व्हिडिओशी निगडीत कॉमेंट करा. पण तुम्ही कितीही सांगितलं तरी तुमचा मूळ हेतू तो नव्हताच मुळी. तुम्हाला हेच हवं होतं की लोकांनी तुमच्या मुलाला शिव्या घालाव्या, त्या बहिणीला हेच हवं होतं की लोकांनी तिच्या भावाला शिव्या घालाव्यात, तिच्या वहिनीला शिव्या घालाव्यात, त्यांना वाटेल ते बोलावं. आणि त्याचसाठी, कारण जर तुम्हाला हे नको असतं तर तुम्ही त्या कॉमेंट हाईड केल्या असत्या, होल्ड केल्या असत्या, जे तुम्ही आत्तापर्यंत करत आलात. कन्व्हिनियंटली ज्या कॉमेंट्स तुम्हाला नको असतात त्या कॉमेंट तुम्ही डिलीट करता, करता की नाही? मग आता का नाही डिलीट करत आहे? आता का ठेवतायत? याच्या आधीच्या कॉमेंट्स का ठेवल्या? सगळ्या मण्याला आलेला हेट कॉमेंट ह्या दोघी मायलेकी ठेवतात. अशा कितीतरी कॉमेंट आहेत जे माझ्याकडे त्याचे स्क्रीनशॉट्स आहेत, जे ह्यांना ह्यांना नेगेटिव्ह कमेंट आलेले आहेत, ह्यांना लोक क्वेश्चन करत आहेत, त्या ह्या बसून कन्व्हिनियंटली हाईड करतात, कन्व्हिनियंटली त्या कॉमेंट डिलीट करतात. पटकन ती मिशा तिथेच बसलेली असते, कॉमेंट आली रे आली की डिलीट करते. पण तीच जर मण्याविरुद्ध असतील तर त्या अक्षरशः म्हणजे थप्पी साचवतात. वाटेल ते बोला त्याला, वाटेल ते करा. आमचा हाच हेतू आहे की त्याचे इथे इज्जतीचे धिंडोडे निघाले पाहिजे. अरे इतकं तुम्हाला होतं ना, तर इतकी वर्ष तुमची वहिनी तर किती वर्षापासून आहे ना यूट्यूबवर, सो कॉल्ड मोठी यूट्यूबर आहे ती, DBSची अध्यक्ष आहे, इंटरनॅशनल DBSची. मग ते जेव्हा ती इथे यायची आणि जेव्हा तुमचं असं काहीतरी होतं मनामध्ये, जर तुम्हाला तुमच्या आईबद्दल इतकंच वाईट वाटत होतं किंवा आईला स्वयं इतकं वाईट वाटत होतं, तर कधीतरी सांगायचं ना, कधीतरी बोलायचं. तेव्हा का नाही बोलली? तेव्हा कशाला गप्प बसली? आणि आता असं अचानक काय झालं की आता अचानक एकदमच पूर्ण इज्जतच काढायला लागली? एक संपलं की दुसरं, दुसरं संपलं की तिसरं नाटक. इतके दिवसापासनं तुम्ही त्यांना सांगताय की व्हिडिओ करा, व्हिडिओ करा, काय काम आहे, काय काम करताय, काय काम करता. ते आत्ताच हिला सांगावंसं का वाटलं जेव्हा आपल्या सुनेची आई तिकडे गेली आहे आणि ती काहीतरी 4 दिवस तिथे एन्जॉय करायला गेली आहे, तर तिकडे कसं त्यांची शांतीभंग करायचं, त्यांचा मूड ऑफ कसा करायचा? म्हणजे ह्याच्यापेक्षा कुत्सित मनोवृत्ती आणि काय असेल? ही मुद्दामून आत्ता नाटकं चालली आहेत. हेच एकदम औचित्य साधलं आहे त्यांनी की बोंबलीची आई तिकडे आहे आणि ते लोक जरा काहीतरी चांगला टाईम स्पेंड करत असतील, आपल्याला इग्नोर करून काहीतरी करण्याचा प्रयत्न करत असतील, तर आपण त्यांना इग्नोर करूच द्यायचं नाही. आपण अशी खुचपटं काढायची की ते आपल्याला इग्नोर करूच शकत नाही आणि त्यांचा सगळा मूड ऑफ होईल, त्यांची सगळी ट्रिप खराब होईल, त्यांचं सगळं आपण त्यांची मजाच घालूया. कशी मजा करते ती बघते मी.
अशी कुत्सित मनोवृत्तीची बाई, तू स्वतः जाऊन तिकडे मजा करून आली, चांगलं फिरून आली. हां, तिच्या आधी स्वतःच्या आईला बोलवण्याआधी तिने तुला बोलवलं. काहीही असेल, स्वतःच्या फायद्यासाठी असेल, बोलवलं ना, गेलीस ना, करून आलीस ना मजा. तेव्हा कुठे होतं गं? तेव्हा तर सगळं चांगलं होतं. हां, जीन्स घालून फिरताना, फ्रॉक घालून फिरताना, नाचताना, गाताना सगळं चांगलं होतं. मग आता आता काय झालं आहे? मला तर वाटतं ह्या गोष्टीचं फक्त आणि फक्त एकच सोल्युशन आहे आणि ते म्हणजे मन्याने आता बाहेर येणं खूप जरुरी आहे. जर हा ड्रामा म्हणजे मुळात ही गोष्ट सोशल मीडियावर दाखवण्यासारखी नाहीच आहे. मग ती वहिणा असू दे, नाहीतर ही मिशा असू दे, नाहीतर ही आई असू दे, हे लोक सगळे कचरपट्टी आहेत, एकदम फालतू लोक आहेत. हे लोक फक्त हाच एक मुद्दा धरून कमवायला, जिथपर्यंत कमवता येतंय तोपर्यंत कमवून घेऊया ह्या उद्देशाने आले आहे. तुम्ही मला सांगा, ह्यांनी असं काय फ्रुटफुल कंटेंट दिलाय? आता बघा, ती वहिणा काय देऊ शकते? काय तिच्याकडे काय टॅलेंट आहे? बोंबली असती ना आतापर्यंत कचरा करून मोकळी झाली असती. ती पण इथे आता आली असती भांडायला आणि ते एकमेकांचं म्हणजे पूर्ण इथे पोस्टमार्टम करून टाकलं असतं एकमेकांचा. पण मन्या आहे, मन्या पूर्ण मुरलेला आहे, त्याने पूर्ण विचार करूनच हे कुठेतरी एका बाजूने शांत ठेवलेलं आहे की बोलू दे त्यांना, जे करायचं आहे करू दे, ज्यांना जे वागायचं आहे वागू देत, आपण आपला डेकोरम मेंटेन करून ठेवायचा. ह्याचसाठी शिक्षण महत्त्वाचं असतं. हे असं अडाणचोट लोकांचं काम नाही आहे. Sorry for the language, but हे खरंच ह्याच लायकीचे लोक आहेत. इवन बोंबली पण, बोंबली फक्त आणि फक्त मण्यारमुळे थोडीशी शांत आहे किंवा मण्यारने तिला कंट्रोल करून ठेवलेलं आहे, त्यामुळे ती जे काही आता ती तिची बाजू घेऊन आली नाही आहे आणि अजून कचरा करत नाही आहे, ते फक्त आणि फक्त मण्यारमुळे. पण मला आता असं वाटतं की मुळात तर ही जागाच नाही आहे यूट्यूब हे करण्याची, पण जर हे असंच चालू राहिलं आणि डोक्याला ताप आणि वैताग, तर मला असं वाटतं मण्यारने पण आता समोर येणं जरुरी आहे आणि त्याने पण यावं आणि त्याने ट्रान्झॅक्शन डिटेल दाखवावे की बाबा इतक्या वर्षात इतका खर्च झाला, इतका खर्च मी केला आणि इतका मी काहीतरी डेली आपल्या गरजा भागवायला किंवा जे काही लागतं महिन्याचा खर्च वगैरे तो मी देत होतो. जर तो खरंच देत असेल तर त्याने दाखवून टाक बाबा एकदाचं, मार तोंडावरच्या मारी. तो माझा पहिला मुद्दा हाच आहे की खरंच त्या व्यक्तीला गरज आहे का काम करण्याची, की ती स्वतः स्व इच्छेने काम करत आहे, किंवा तिला जबरदस्ती कोणी करायला लावतंय का, किंवा तिला पैशाची कमी आहे का, आणि पैशाची कमी पण कुठल्या सेन्समध्ये पैशाची खरी कमी आहे. तिच्या व्हिडिओमधला एक आणि एक शब्द मण्यारचा आईचा एकदम विचार करून वापरला गेला होता. तुम्ही जर नीट ऐकलं असेल तर एक सगळ्यात पहिली गोष्ट, सगळ्यात पहिला पॉईंट मला हाच सांगायचा आहे की 36 वर्ष 36 वर्ष ती बाई हे काम करते, ते ती आत्ता नाही करत आहे की बाबा आपण समजू शकतो किंवा सिंपती तेव्हा आपल्याला वाटते की जेव्हा बाबा की कुठली तरी व्यक्ती काम करत नव्हती किंवा ब्रेक घेतला होता, पण आता बाबा पैसा नाही आहे किंवा आता काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे म्हणून आता परत काम करू लागले आहे ह्या वयामध्ये, तर आपण समजू शकतो. पण जी बाई कंटिन्युअसली जेव्हा मुलगा देत पण होता, जेव्हा कधीतरी तरी चांगलं होतं, जेव्हा आपल्याला चांगलं दाखवलं गेलं तेव्हा तरी ॲटलिस्ट थोडं तरी चांगलं होतं असेल, त्या चांगल्या काळातही ती ते काम करत होती, तेव्हा कोणाला हा प्रश्न नाही पडला का? तेव्हा तिचं वय काय खूप अभी तो मैं जवान हूँ होती का आणि आता अचानक म्हातारी झाली? दुसरी गोष्ट की जनरल नॉर्मल एजच आहे रिटायरमेंटचं 60 इयर्स. ती काय अशी 75 आणि 78 आणि 80 वर्षाची म्हातारी नाही आहे, आत्ता 60 झाली ना तिची. तर नॉर्मली 60पर्यंत काम करतात लोकं. UAEमध्ये तर काय काय कंपनीजना, म्हणजे जे अरब्सच्या ज्या म्हणजे इथले लोकल्सच्या ज्या कंपनीज आहेत त्यांना तर रिटायरमेंट एज पण नाही आहे. जोपर्यंत तुम्हाला होतं तुम्ही काम करू शकता. There is no compulsion की बाबा तुमचे 60 वर्ष झाली की तुम्हाला रिटायरच व्हायला पाहिजे. तर असं नाही आहे की प्रत्येक वेळेला काहीतरी गरजच आहे म्हणून व्यक्ती काम करते. कधीकधी त्या व्यक्तीला सवय असते, त्या व्यक्तीला स्वतःला हवं असतं की वाटत असतं की काम करावं, जोपर्यंत हातपाय चालतायत काम करावं, ती त्या व्यक्तीची वैयक्तिक इच्छाही असू शकते. तर कशावरून की तिचे हाल होत आहेत आणि तिला पैसा पुरवला जात नाही आहे म्हणून ती काम करते आता, अरे बिचारी. आणि तुम्ही आता म्हणाल की ते ऑफिसला जाणं वेगळं आणि हे असं अंगमेहनतीचं काम, सॉरी, ह्या बाबतीत पण मी डिसअग्री करते. कारण का मेट्रो सिटीमध्ये ऑफिसला जाणं हे सुद्धा तितकाच टायरिंग जॉब आहे. एवढं धक्के खाणं, एवढ्या गर्दीतनं प्रवास करत जाणं आणि नंतर तिथे जाऊन ऑफिसचं प्रेशर घेणं, हँडल करणं, ह्या सगळ्या गोष्टी तितक्याच मेंटली थकवणाऱ्या आहेत, फिजिकली पण थकवणाऱ्या आहेत. नुसतं वजन उचललं म्हणजे ते अंगमेहनतीचं काम नाही आहे. रोज लोकलने प्रवास करणं हेही तितकंच टायरिंग आहे. आणि मुंबईसारख्या शहरातली व्यक्ती जर ती 50 वर्षाची व्यक्ती असेल तर ती गावच्या 70 वर्षाच्या व्यक्तीबरोबर इक्विवॅलंट असते. 70 नाही, 65पर्यंत इक्विवॅलंट असते. म्हणजे तिची जे शारीरिक जी हानी झालेली असते इतक्या दगदगीच्या आयुष्यामध्ये, तर जी जी व्यक्ती 65 वयात जशी असेल ती 50शीतच मुंबईत राहणारी व्यक्तीची अवस्था तशी झालेली असते. तर त्यामुळे त्या गोष्टीचं कंपॅरिझन जर तुम्ही म्हणाल की एक ऑफिसला जाणाऱ्या व्यक्तीचं 60 आहे म्हणून अंगमेहनतीचं, तर नाही, ते दोन्ही इक्वलच आहे. कारण का काम तर कामच असतं, मग ते कुठलंही असू दे.
तिला तिच्या दैनंदिन जीवनासाठी काही कमी आहे का? तिला त्यासाठी पैसे कमी पडत आहेत का? तिला डेली तिच्या नीड्स भागवण्यासाठी पैशाची गरज आहे की मुलींवर उडवायला पैशाची गरज आहे, नातवंडांवर उडवायला पैशाची गरज आहे? ह्या सगळ्या गोष्टींचा पण विचार व्हायला हवा. नुसतं तिला गरज आहे, तिला गरज आहे, काय गरज आहे? घरात कामाला बाई ठेवले, जेवणाला बाई ठेवली आहे, हे सगळं काम, हे सगळं तिने आउटसोर्स करून जर ती बाहेर जाते, ती काम करते, न करावं तिने का करते? तेच पैसे वाचवून ती स्वतःसाठी वापरू शकते. जर मुलगा देत आहे तर स्वतःसाठी खायला आणि कपड्या भांडीला किती किती वेळ लागतो ना, स्वतःपुरतं बनवायचं, कधीतरी कोणतरी आलं तर त्यांचं करायचं. मुलींचा गोतावळा करून बसायला आणि म्हणून मग दुसऱ्याकडनं अपेक्षा करायला की बाबा मला खर्चाला कमी पडतात, मला मुलींना द्यायला कमी पडतात, त्यांचे सणवार करायला कमी पडतात, माझ्या नातवंडांना द्यायला कमी पडतात, तर मग तो तुमचा प्रॉब्लेम आहे काकू. कारण त्यासाठी तुमच्या मुलाला जबाबदार धरता येणार नाही. त्याला स्वतःचं कुटुंब आहे. तुमच्या मुलींचे जर काही चोचले असतील, त्यांना जर काही पाहिजे असेल तर त्यांच्या नवऱ्यांनी त्यांचे ते लाड पुरवावेत. आणि तुम्हाला जर वाटत असेल की तुम्ही त्यांचे पुरवले पाहिजेत, मुलगी म्हणून मला आई म्हणून करायचं आहे माझ्या मुलींसाठी, तर तुमच्या अंगात जर जोर असेल, तुम्ही स्वतः स्वखुशीने करू शकत असाल, स्वतःच्या कॅपॅसिटीवर करू शकत असाल तर खुशाल करा, पण त्याची बंदूक मुलाच्या खांद्यावर धरू नका. जस्ट एक्झाम्पल म्हणून मी सांगते, समजा 30,000 आता मण्या एवढा कमवत असेल तर तगडा पॅकेज आहे, तगडक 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 तगडक, तर मग तगड्या पॅकेजमधनं तो 30,000 त्याला काहीच नाही आहे. तो 30,000 जर आईला देत असेल, 50,000 लेट से आपण म्हणू 50,000 देत असेल, तर 50,000 त्या एका बाईला इनफ. ती सगळं करून पण त्यातनं पैसे वाचवू शकते जर करायचंच ठरवलं तर. आणि मुलींना गिफ्ट वगैरे काय काय लागेल ते नातवंडांचे लाड पण त्यातनं करू शकते, बाईचा पगार पण त्यातनं काढू शकते. आणि मुळात मुलींना कशाला आता काय नवख्या आहेत का, की आता काय नवीनच लग्न झालं आहे, किती किती त्यांचं सारखं दिवासण आणि हे ते ते नाही होत आपल्याला, नाही होत. मुलींनी पण समजून घेतलं पाहिजे की नको आई, जितकं तू आमच्यासाठी केलंस आत्तापर्यंत भरपूर केलंस, अजून आता नको, बस कर, काही गरज नाही आहे. आणि जर आपण जेंडर इक्वालिटीच्या गोष्टी करतो, सगळ्यामध्ये जर आपली समानता आहे, तर मग मुलींनी पण जबाबदारी घ्यायला पाहिजे की नाही? की नुसतंच भावाचं नाव बदनाम करायचं आणि पाणी गरम करून द्यायचं म्हणजे जबाबदारी. आणि मला मिशेला हे विचारायचं आहे की तुझं असं म्हणणं आहे, म्हणजे हिची आई असं दाखवते की माझी सून किती नालायक आहे आणि काहीच करत नाही आणि नुसतं माझी मुलगी, माझी मुलगी, माझी मुलगी. अरे तुमची मुलगी पण कोणाची तरी सून आहे ना, मग ती इथे का पडलेली असते? ती कितीही नाही म्हणाली तरी इथेच पडीक असते. सकाळ नाही झाली की आली इथे पाणी तापवायला, म्हणे मी मम्मीची सगळी तयारी, आली मम्मी, मम्मी आली, ये मम्मा, ये ये ये.
You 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 you. का तिला घरदार नाही आहे? मग जरा हे संस्कार आपल्या मुलीला द्यायचे ना की बाई जा, मी मी माझ्या सुनेला बोलते आणि तुला काय, तू इथे पडलेली असते, तू तुझ्या सासूचं बघ, तिला काय हवं नको ते बघ, तिचे पाय चेपून दे, का ती आणि कुठे कामाला गेली का बघ, तिला पैसे दे, तिचं बघ, इथे का पडलेली असते. हे आपल्या मुलीला संस्कार दाखवायचे ना, हे शिकवायचं तिला जरा. दिसत तर काय नाही आहे, नुसती थिल्लरसारखी नाचत असते आपली चमेली कुठची. तो शाई तुमच्याकडेच पडीक होता का? पडीक काय होता का तुमच्याकडे तो राहतो? जरा सांगा ना. तेवढं चालवून घेतलं, ते सगळं काही तुमची सगळी नाटकं खपवली. मी असं नाही म्हणत आहे की ती काय दूध की धुली आहे, ती पण तशीच आहे तुमची सून, पण तुम्ही सगळे मिली भगत आहात ना, तुमचे स्वतःचे कांड काय कमी नाही आहे. म्हणजे स्वतःचा ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून, अशातली गत आहे तुमची. सगळेच एकापेक्षा एक कांड मास्टर आहेत मंडळी. एका एक टाळी एका हाताने वाजत नसते. ह्यांचे कांड जर बाहेर पडले ना तर बाप रे बाप काय होईल इकडे. काकू म्हणतात ना, वास येतो इथे, खूप घाण वाटते इथे, इतकं घाण आहे नुसतं, आम्हाला इथे काम करावं लागतं सगळीकडे, मग वासच वास पसरेल. जर बोंबलीने आता सगळं काढायचं बाहेर ठरवलं, जर मण्यार बोलला की छू बोंबली, सूट आहे तुला फुल, बोल आता काय बोलायचं ते. जर दोन्ही बाजूने चिखलफेक झाली ना काकू, तो वास परवडेल असं वाटायला लागेल तुम्हाला. मग बसा तिकडे हुंगत. आणि तुमच्या मुलींना काय फक्त तुम्ही घ्यायचंच शिकवलं का की त्यांना हे द्यावं लागतं, त्यांना ते द्यावं लागतं? जरा द्यायचं पण शिकवा. जर सगळं प्रॉपर्टी आणि ह्या सगळ्यामध्ये जर हक्क आहे ना, तर मग त्यांनी थोडंसं आपलं कर्तव्य पण निभावलं पाहिजे. आज मुलगा आहे म्हणून हे तुम्ही म्हणू शकताय, पण जर मुलगा नसता, मुलीच असल्या असत्या तर मग काय करायचं, मग कोणी जबाबदारी घेतली असती? आणि आधी हे क्लिअर करा. हे आडून आडून आणि अशा गोष्टी करण्यापेक्षा ना एकदा क्लिअर करा, जे काय आहे ते स्पष्ट सांगा लोकांना की बाबा माझा मुलगा मला पैसे देत नाही, एक पैसाही देत नाही, तर मग आपण बघू पुढे काय बोलायचं ते. या अर्धवट बोलायचं, काहीतरी सेफ गेम खेळायचा की बाबा मी तर असं बोललीच नव्हती, हे लोकांनीच काय तो काढला अर्थ. म्हणजे हे लोकच इथे रिकाम टेकडे आहेत. सगळ्यात तोती असेल ना कोण या पूर्ण ह्याच्यामध्ये आणि ज्याचा चांगला कटत असेल तर ते म्हणजे पब्लिक. येड्यासारखे नुसते आपले तिकडे फॅमिली ड्रामामध्ये घुसलेत आणि नुसते यांची तुम्हाला इतकंच हेट आहे ना तर नका बघू ना, बघूच नका, मरू देत तिथे, टाळकी फोडू देत एकमेकांची. काय गरज आहे तुम्हाला, कशाला व्ह्यूज मिळवून देता? आणि हे जे हिला म्हातारीला व्ह्यूज मिळतात ना, हे ते सगळे मिशा खाते. उद्या मिशेचं पण भांडं फुटेल तेव्हा तिची सासू येईल घेऊन. इतकं जर आहे तर मग आता एवढा तमाशा करून पूर्ण मुलाची विल्हेवाट लावून पूर्ण त्याची इज्जत पार धुळीला मिळवून जे कमवले ना मिशे, ते दे ना तुझ्या आईला आणि तिला म्हण खुश राहा, ह्याच्यावरती आम्हाला आता कसले कसले गुच्चीची बॅग आणि पुच्चीची बॅग घेऊन दे, तेव्हा जाऊन जरा बरं वाटेल तुला. आम्हाला द्यायचं स्वप्न आहे ना, हे घे, करूया आपण तुझं स्वप्न पूर्ण आणि तुम्ही पण खुश व्हा. कसली बहीण, कसली आई आणि कसलं जिथे ज्या नात्यामध्ये ना नुसतं देवाणघेवाण.